अकोले तालुक्यातील समशेरपूर ग्रामपंचायतच्या उपसरपंचपदी सौ माया योगेश भरीतकर यांची बिनविरोध निवड झाली आहे. 15 सदस्य संख्या असलेल्या समशेरपूर ग्रामपंचायतीत सुरुवातीपासूनच राष्ट्रवादी काँग्रेसचे वर्चस्व होते. अजित पवार गटाचे आमदार किरण लहामटे व अगस्तीचे चेअरमन सीताराम गायकर यांच्या नेतृत्वाखाली अहमदनगर जिल्हा नियोजन समितीचे सदस्य पोपट दराडे व अगस्तीचे संचालक सचिन दराडे यांच्या नेतृत्वाखालील पॅनलने 15पैकी 9 जागा जिंकून बहुमत प्राप्त केले होते. विरोधी गटाचे 4 आणि 2 अपक्षांनी यावेळी बाजी मारली होती. काही दिवसांपूर्वी याच गटाच्या संगीता बेनके यांनी राजीनामा दिल्याने उपसरपंचपद रिक्त झाले होते. काल सर्वानुमते निवडणूक निर्णय अधिकारी ग्रामविकास अधिकारी गिगे यांच्या उपस्थितीत उपसरपंच पदासाठी निवडणूक प्रक्रिया पार पडली. उपसरपंच पदासाठी सौ माया योगेश भरीतकर यांचा एकमेव अर्ज दाखल झाल्याने सौ माया भरीतकर हीच उपसरपंच पदासाठी बिनविरोध निवडून आल्याचे जाहीर करण्यात आले. यावेळी सरपंच एकनाथ मेंगाळ, जिल्हा नियोजन समितीचे पोपट दराडे, अगस्तीचे संचालक सचिन दराडे, पॅनलचे सर्व ग्रामपंचायत सदस्य तसेच अपक्ष सदस्य दत्तू चौधरी, जनाबाई साळवे, सुनील दराडे, विष्णू ओगले, कचरू नाना दराडे, संतोष मंडलिक, संजय भोसले, दत्तू माळी, अरविंद बेनके, नामदेव मधे, दिलीप पथवे, राजू फोडसे, रामा मेंगाळ, निवृत्ती मेंगाळ, राहुल मुखेकर, संतोष ढोन्न तसेच मोठ्या संख्येने ग्रामस्थ उपस्थित होते.
आणि कुटुंब प्रमुख म्हणून असणं वेगळं. आज एकनाथ आणि तुम्ही या कुटुंबाचे प्रमुख म्हणून काम करायचे आहे. त्यामुळे प्रत्येकाला समजून उमजून घेणं, गावाचा विकासाचा दृष्टिकोन कसा असेल, जादा जादा लोकांची नाराजी दूर होईल आणि अधिक अधिक लोक जोडले जातील, या संदर्भानं तुम्हा दोघांची ती जबाबदारी आहे आणि ती तुम्ही पार पाडायची आहे. प्रत्येक वार्डातला सदस्य त्याच्या समस्या असतील, त्या समजून घेतल्या गेल्या पाहिजे आणि त्या समजून त्याला उत्तर कशा पद्धतीने काढलं जाईल या सगळ्यांनी एकत्रित एका विचारानं गावाच्या विकासाचा दृष्टिकोन ठेवून आपण सगळे काम कराल अशी मला अपेक्षा आहे. यापुढे भविष्यात जे काही काम करायचंय ते सगळ्यांनी एक विचारानं, एक मतानं आणि जे करायचं ते चांगल्या प्रतीचं असलं पाहिजे, ज्याच्यामध्ये लोकांनी कुठल्याही प्रकारचा दोष शोधणार नाही. सगळ्या गोष्टी काम करणाऱ्यांना चुका होतात हेही तितकंच मान्य करावं लागेल. जो करतच नाही त्याच्याकडनं चूक होण्याचा प्रश्नच येत नाही, पण जो काही करतो त्याच्याकडनं चूक होत असते. तेव्हा चुका शक्यतो आपण टाळाव्यात आणि चांगल्या पद्धतीचं काम कसं करता येईल याचा दृष्टिकोन ठेवावा, अशा पद्धतीची विनंती मी तुम्हाला सगळ्यांना करतो आणि सगळेजण या पद्धतीने काम कराल. तुम्हाला सर्वांना भविष्य काळासाठी शुभेच्छा देतो. या ठिकाणी जे झाल्यानंतर आपण खाली जाणार आहोत. त्या अगोदर तुम्हाला कल्पना देतो, या ठिकाणी मीडिया हजर आहे. आपला अजितदादा पवार गटाच्या वतीनं या ठिकाणी आपण सगळे हे काम करतो आहे आणि डॉक्टर किरण लामटे यांच्या नेतृत्वाखाली आपला विकासाचा गाडा हा पुढे न्यायचा आहे. तालुक्यामध्ये भरपूर निधी ते आणताय, त्या निधीतून आपल्या पद्धतीने आपल्याला कशा पद्धतीने आणावं लागेल, कसा आणता येईल याचा दृष्टिकोन तुम्ही सगळ्यांनी ठेवा आणि आमदार साहेबांच्या संपर्कात सतत राहून ज्या ज्या योजना तुम्हाला राबवायच्या आहेत त्या योजना राबवताना तुम्ही त्या तयार करा. त्याची जर अडचण आली तर आमच्या सरकारचा आहे, सचिन आहे, आप्पा आहे, मी आहे, हा आप्पा आहे, या सगळ्यांचं सहकार्य घ्या आणि त्या सहकार्यातून तुम्ही स्वतः तयार व्हा. आम्ही आता आयुष्यभरात 25 68 रनिंग वय सध्याचं आहे. भरपूर आम्ही राजकारणामध्ये जे काही करायचे आमच्या हिशोबाने जे शक्य होतं ते ते झालं. जे काही उणिवा असतील त्याही आमच्या दोष समजा, परंतु या भविष्यात तुम्हाला पुढे जाताना पुढल्या पिढीने तुम्हाला तुम्हाला का करता आलं नाही असं विचारण्याऐवजी तुम्ही ते करून दाखवा आणि त्यासाठी तुम्हाला पूर्णपणे साथ या आमच्या सर्वांची तर पाठिंबा असेलच, पण आमदारांची देखील साथ पूर्ण मिळेल आणि आमदारांच्या माध्यमातून ज्या ज्या काही योजना राबवायच्या असतील त्या सगळ्या योजना आपण या माध्यमातून या ठिकाणी राबवाव्यात अशी विनंती करतो. जे जे काही अडचण येतील त्या सगळे काही ज्ञात आलेली माणसं सगळे काय सगळं सज्ञान असतात असा काही प्रकार नाही, सगळ्यांना माहीत असतं असंही नाही, परंतु भाऊसाहेब आहेत, सरपंच आहेत, ही दोन्ही साधी सतत फिरती करणारी माणसं आहेत, सातत्यानं तालुक्याच्या ठिकाणी आहेत, विकासाचा दृष्टिकोन त्यांच्या पुढे आहे आणि त्या चांगल्या कामाला विकासाला तुम्ही सगळ्यांनी साथ द्या. ज्या ज्या वेळेला चूक होईल किंवा जी अडचण असेल ती त्या त्या वेळेला ती त्यांच्या कानावर दोनांच्या घालावी. भाऊसाहेब असतील आणि सरपंच उपसरपंच आहे, या सगळ्यांच्या माध्यमातून तुम्ही गावाच्या विकासाचा दृष्टिकोन नक्की ठेवाल आणि त्या पद्धतीने काम कराल अशी आमची तुमच्याकडनं अपेक्षा आहे. तुम्हाला ज्या ज्या वेळेला गरज पडेल, ज्या ज्या वेळेला अपेक्षा असतील तुमच्या, ज्या काही सहकार्याच्या भावना तुम्हाला गरज पडेल त्या त्यावेळेला निश्चितपणे सहकार्य केलं जाईल असं आश्वस्त करतो. आणि या ठिकाणी पुन्हा एकदा नव्या टीमनी पुन्हा तुम्ही जोमानं कामाला लागावं. मागच्या ज्या उपसरपंच होत्या त्यांचे मी या ठिकाणी आभार व्यक्त करतो, कारण त्यांनी ठरल्याप्रमाणे त्यांचा देखील वेळेवर राजीनामा दिलेला आहे. प्रत्येकाने शब्द पाळावा. राजकारणामध्ये शब्दाला फार किंमत असते. राजकारण हे चालू घडामोडीमध्ये परिस्थितीनुसार बदलतं, परंतु तरी जर विश्वासार्हता टिकवायची असेल तर राजकारणामध्ये शब्द हा पाळावा लागतो. काही लोक नाराजही होऊ शकतात, कारण काय शब्द त्या पाळायचे असतात. राजकारणामध्ये शेवटच्या टप्प्यात आम्ही आलेलो आहोत, आमच्याकडनं काही शब्द दिलेले आहेत, त्या शब्दाप्रमाणे काम व्हावं ही आमची अपेक्षा आहे. कारण उभ्या आयुष्यामध्ये आम्ही 68 वर्षाच्या वयात 40 वर्ष 45 वर्ष राजकारण करतो. राजकारणामध्ये 45 वर्षात आम्ही शब्दाला कधी बाधा येऊ दिली नाही आणि म्हणून ती बाधा उरलेल्या 2-4 वर्षाच्या आयुष्यासाठी येऊ नये, त्यामुळे काही मंडळी नाराजही झाली असतील, त्यांनी सुद्धा समजून घ्यावं, त्यांची नाराजी देखील त्यांनी दूर करावी. आम्ही व्यक्ती म्हणून कोणाला प्रतिनिधित्व देत नाही, त्या ठिकाणी समाजाला प्रतिनिधित्व देतो आणि सर्व समाज एकत्र असावा हा खऱ्या अर्थानं त्यातला हेतू आहे.
एकूण व्यक्तीला फक्त माया म्हणून असं समाज किंवा संगीताला म्हणून एक दिलं नव्हतं, तो समाजाचं प्रतिनिधित्व दिलं होतं. आणि या सगळ्या समाजांनी एकत्रित नांदावं, एकत्रित काम करावं आणि एकत्रित सगळ्यांनी राहावं, हा त्यामागचा खरा उद्देश आहे. विकासाला सर्व ज्या वेळेला एकत्र येतात त्यावेळेला त्याचा खऱ्या अर्थाने त्याला गती मिळते. ज्या वेळेला आपण विभक्त होऊ, प्रत्येकाचे विचार वेगळे होतील, त्यावेळेला एक काठी मोडायला काही टाइम लागत नाही. पण भारा जर असेल तर ती काठी मोडू शकत नाही किंवा तो भारा मोडू आपण शकत नाही. अशा पद्धतीने आपण सगळ्यांनी एक संघ राहा, सगळ्या समाजाला प्रतिनिधित्व देण्याचा प्रयत्न निश्चितपणे होईल. जे जे शब्द यापूर्वी दिलेले आहेत त्याच्या शब्दाप्रमाणे पुढे भविष्यात राजकारण राहील, त्याबद्दल काही शंका पडू नका. परंतु प्रत्येकाने मात्र आपल्याला फक्त पद मिळालं हे मला मिरवण्यापुरतं मिळालं असा त्याचा अर्थ घेऊ नका. त्याचा उपयोग तुम्हाला मिळालेल्या संधीचं तुम्ही सोनं केलं पाहिजे. त्या एका वर्षाचा असेल, किती वर्षाचा असेल, परंतु मिळालेला प्रत्येक दिवस हा जनतेच्या हिताचा आणि जनतेच्या विकासाचा असला पाहिजे, हा दृष्टिकोन समोर ठेवा. आणि ते ज्यावेळेला तुम्ही कराल त्यावेळेला खऱ्या अर्थानं तुम्ही प्रतिनिधित्व केलं असा त्याचा अर्थ होईल. आणि त्या दृष्टिकोनातून आपण सर्वजण काम कराल, नुसते सरपंच उपसरपंच नाही. या वार्डातनं तुम्हाला ज्या ज्या लोकांनी रोज मतांनी मतं दिलेली आहेत, मताची किंमत कधी कुणी करू शकत नाही. ज्या लोकांनी तो विश्वास तुमच्यावर ठेवलेला आहे त्या विश्वासाला तडा जाता कामा नये. आणि म्हणून त्या दृष्टिकोनातून तुम्ही सर्वांनी काम करावं, ते कराल अशी अपेक्षा व्यक्त करतो आणि आपल्या पूर्ण माझ्या वाणीला पूर्ण विराम देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
पहिल्यांदा उपसरपंच आमच्या संगीताताई बेनके झाले. आणि एक मुद्दा असा आहे, कुणी काय बावड्या उठत होतं, कुणी काय करत होतं याच्याशी आम्हाला काही घेणं देणं नाही. व या गावात सर्व लोकांनी सुख समाधानाने नांदावं हा आमचा उद्देश आहे. आता पोपटनाने जे सांगितलं तर प्रत्येक समाजाच्या घटकाला न्याय भेटला पाहिजे, ही आमची भूमिका कायम असणार आहे. इथून पुढं राहणार, इथून मागं पण राहिलेली. आम्ही त्याबद्दल अजिबात चुकीचे शब्द करणार नाही. आपला पॅनल होता आणि मी प्रथमतः जनाबाई साळवे आणि दत्तू चरी यांचं मी स्वागत करतो का त्यांनी आपल्या पॅनलला पाठिंबा दिला. कुणी काय सांग, कुणी काय बोल याला अर्थ नाही, परंतु जे सर्व सर्व सदस्यांचे, सरपंच, उपसरपंच आणि सर्व सदस्यांचे मी पहिल्यांदा आभार व्यक्त करतो. आपण शब्दाला सगळ्यांनी सामील राहिलो का आपला शब्द आहे, आपला पॅनल आहे, आपण निवडणुका केल्या. आज अरविंद असेल, आप्पा असेल, नाना असेल, भोसले असेल, मंडलिक असेल, प्रत्येक माणूस एक कार्यकर्ता म्हणून सगळेजण लढले आणि त्याच भूमिकेनं सर्वजण एकत्र येऊन का त्यांनी सांगितलं नाही पॅनलच्या विरोधात आपल्याला चुकीचा निर्णय घ्यायचा नाही. आज माझ्याकडे सकाळी वापर आलं का बुवा आम्ही असं करतो तसं करतो. मी अरविंदला विचारलं, नानांना विचारलं, सरपंचाला विचारलं, सदस्यांना विचारलं. नाही, आपले 10 असताना आपण कशाला चुकीचं काम करायचं, आपल्या सदस्यांना कधी नाही भेटणार. आणि आपण त्यावेळेस ठरवलं होतं त्या कॅटेगरीचा जर सरपंच असेल तर बाकीची जी कॅटेगरी आहे त्यांना उपसरपंचाचा न्याय भेटला पाहिजे. त्याप्रमाणे आपण पहिल्यांदा संगीता बेनके यांना उपसरपंच केलं. नंतर शब्दाप्रमाणे त्यांनी राजीनामा दिला. त्यानंतर आपण उपसरपंच परत आपण माया योगेश भरीतकरला केलं. तिसऱ्यांदा आपण कचुनाला करणार आहे. आपल्या पॅनलमध्ये जनरल 3 सदस्य होते, यात आपला काय बदल नाही. आणि मी तुम्हाला म्हणजे पूर्ण गावकऱ्यांचं, ग्रामस्थांचं, पूर्ण सदस्यांचं, पूर्ण कार्यकर्त्यांचं मी आभार व्यक्त करतो. अशीच साथ यापुढं राजकारणात आपली हवी, अशीच असावी, एवढं मी मत व्यक्त करतो आणि थांबतो आणि मी सर्वांचे आभार मानतो.
आज ग्रामपंचायत समशेरपूरची उपसरपंच पदाचा निवडणूक पार पडली. या निवडणुकीमध्ये योगेश भरीतकर यांचा बिनविरोध निवड झाली. त्यांचा मी सरपंच या नात्याने त्यांचा आभार व्यक्त करतो. त्यांनी भविष्यामध्ये गावचा विकास या आराखड्यामध्ये सर्वांबरोबर राहावं आणि या विकासामध्ये सहभाग नोंदवावा, एवढंच मी लोकनियुक्त सरपंच या नात्याने आभार व्यक्त करतो.
काय ग्रामपंचायत निवडणूक 2023 मध्ये समशेरपूर ग्रामपंचायतची निवड लागली. त्यामध्ये आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीनं ग्रामपंचायतचा पॅनल दिला. त्यामध्ये आम्ही 16 सदस्यापैकी आज आमचे सदस्य निवडून आले. लोकनियुक्त सरपंच कॉम्रेड एकनाथ मेंगाळ आमच्याबरोबर सरपंच झाले, लोकनियुक्त सरपंच झाले. पण त्यावेळेस आमची युती होती काँग्रेस पक्ष आणि अजित नराव नवले यांच्याबरोबर आमची युती असताना ते गावचे लोकनियुक्त सरपंच झाले. पण असो, राजकीय घडामोडी घडत असतात, त्याबद्दल या गोष्टी चालूच असतात. आज शरद पवार गट वेगळा आहे, अजितदादा गट वेगळा आहे. मी सर्व सदस्याचे, ग्रामस्थांचे काय असेल ते अधिकारी असेल, पोलीस प्रशासन असेल, त्यानंतर निवडणूक अधिकारी असेल, यांचं मी आभार व्यक्त करतो. आणि यापुढे गावच्या कामात आम्ही कुठल्याही परिस्थितीत कोणत्याही प्रकारचं राजकारण करणार नाही. सर्व एक जुटाना येऊन सर्व एकत्र काम करू आणि गावचा विकास करू, हेच मी आश्वासन देतो आणि थांबतो.
समशेरपूर ग्रामपंचायतीच्या उपसरपंच पदाची निवड होती आणि त्यामध्ये आदरणीय अजितदादा पवार गटांच्या राष्ट्रवादी काँग्रेसचे या तालुक्याचे लोकप्रिय आमदार किरणजी लहामटे यांच्या नेतृत्वाखाली काम करणारा जो गट आहे त्या गटानं ग्रामपंचायतीच्या सुरुवातीच्या कालावधीमध्ये 15पैकी 10 जागा घेऊन स्पष्ट बहुमत केलेलं होतं. विरोधकांचे फक्त 3 लोक निवडून आलेले होते आणि 2 अपक्ष आलेले आहेत.
सरपंच देखील आमचा प्रचंड अशा मोठ्या फरकानं म्हणजे 1300च्या फरकानं सरपंचाची निवड झालेली होती. लोकनियुक्त सरपंच देखील याच गटाचा, आमच्याच गटाचा असल्याकारणानं पूर्णपणे बहुमत या ठिकाणी होतं आणि आहे. या गाव विकास हाच एक दृष्टिकोन ठेवून सर्व समाजाला प्रतिनिधित्व देणं, सर्वांना सामावून घेणं. निवडणुकांपुरतं राजकारण असतं आणि निवडणूक संपल्यानंतर खऱ्या अर्थानं राजकारण संपायला पाहिजे, गट व्हायला पाहिजे. ही भूमिका गेली 40-45 वर्ष राजकारण करत असताना आम्ही स्वतः पाळत आलेलो आहोत आणि आजही ती पाळतोय. पिढीमध्ये काही जे जुने सल्लेगार आहेत ते विध्वंसक प्रवृत्तीचे सल्ला देऊन चांगल्या विकास कामाला अडथळा निर्माण करण्याचं काम करत असतात. तर नव्या पिढीने खऱ्या अर्थानं हे समजून घेतलं पाहिजे की गावाचा विकास हा सर्वात महत्त्वाचा आहे आणि त्यासाठी सर्वांनी एकत्र येणं गरजेचं आहे. कारण सर्व दलांची एक संघपणा ज्या वेळेला असेल त्या त्यावेळेला विकासाला चालना मिळू शकते. आपल्या आपल्यात जर भांडत बसलो तर त्याचे मतभेदाचे परिणाम विकासावर होतात. हा दृष्टिकोन सगळ्यांनी सांभाळावा आणि त्या दृष्टिकोनातून सगळ्यांनी काम करावं. या दृष्टिकोनातून आज मी सर्वांना त्या सूचना दिलेल्या आहेत. आज नव्यानं दोन अपक्ष आलेले दत्तू चौधरी आणि जनाबाई साळवे हे देखील या गटात सामील झालेले आहेत. आहे लोकनियुक्त सरपंच याच गटाचा आहे, त्यांना विरोधक समजत नाही. त्यांनी देखील आता या विकासाच्या गाड्यात सामील व्हावं आणि ज्या ज्या चांगल्या सूचना असतील, जे जे काही चांगलं करता येत असेल त्या त्या संदर्भात एकमतानं निश्चितपणे त्यांनी त्या विकासात सहभागी व्हावं आणि ज्या ज्या वेळेला चुकीचं असेल त्यावेळेस निश्चितपणे ती चूक निदर्शनास आणून द्यावी. ज्याच्यामुळे तोटा होईल, या गावाचा त्या विकासाला खीळ बसेल असा कुठलाही निर्णय असेल तर तो त्यांनी त्यांच्या लक्षात आणून द्यावं. त्यांनी तो लोकांपुढे म्हणण्यापेक्षा त्यांच्या ग्रामपंचायतमध्ये सरपंच, उपसरपंच आणि सदस्यांच्या समोर त्याची शहानिशा करावी आणि चांगल्या विकास कामाला सर्वांनी साथ करावं. आदरणीय लहामटे साहेबांच्या नेतृत्वाखाली या 5 वर्षात त्यांनी गेली 4 वर्षामध्ये केलेला विकास आणि भविष्यात आता आलेलं 1 वर्ष राहिलेले या 1 वर्षासाठी देखील प्रचंड प्रमाणामध्ये निधी या तालुक्यात त्यांनी आणलेला आहे. त्या निधीतून आपल्याला देखील काय काय शक्य आहे, आपल्या विकासाला जिथं जिथं गरज पडेल तिथं तिथं त्यांच्याकडे त्यांनी मागणी करावी. निश्चितपणे तो माणूस सर्वसाधारण माणसाच्या संपर्कात आहे, त्यांना आवश्यकता ज्याच्याची वाटेल त्या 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 पद्धतीने ते मदत निश्चित करतात. आणि त्याच वेळेला जर काही कमी पडलं, काही गरज पडली तर आमच्यासारखे कार्यकर्ते देखील खंबीरपणे या कमिटीच्या पाठीमागे उभे आहोत. आमदारांकडे आम्ही देखील त्यांना तशा पद्धतीच्या आग्रह धरू शकतो, परंतु विकासाचा दृष्टिकोन नव्या पिढीनं या खऱ्या अर्थानं ठरवला पाहिजे. अजून बऱ्याचशा विकासाच्या गोष्टी या ठिकाणी येऊ शकतात. नारी भवनाची गरज आहे, सार्वजनिक वाचनालय मोठ्या प्रकारचं त्याची गरज आहे. त्याच्यानंतर अजून वाड्या वस्त्यांवर लाईट पोहोचलेली नाही. काही वाड्या वस्त्यांना जाण्यासाठी इथून तर बिबदरवाडीपर्यंत असेल, इथून तर हायस्कूलपर्यंत असेल, तिथून तर मोरदरीपर्यंत असेल, अशी जी काही कामं आहेत, जी काही विकासाची आहेत, लोकांच्या उपयुक्त असं जे काही साधन आहे, त्या सर्वांचा विचार करून त्या त्या विकासाचा दृष्टिकोन या नव्या पिढीने ठेवावा. किंवा या ठिकाणी आपली स्मशानभूमी आहे, तिचं विस्तारीकरण करणं गरजेचं आहे, तिचं नूतनीकरण गरजेचं आहे. या सगळ्या गोष्टी यांच्या माध्यमातनं, आमदारां साहेबांच्या माध्यमातनं त्यांनी त्या त्यांच्या पुढे न्याव्यात, त्यांच्याकडनं त्यांचं सहकार्य घ्यावं. त्यांचा निधी देण्याला कोणालाही आखडता हात नाही. या तालुक्यामध्ये साधारणतः माझ्या माहितीप्रमाणे, कदाचित माझं माहिती अपुरी असू शकते किंवा माझ्या माहितीप्रमाणे तरी निश्चित पूर्ण आहे की एकही गाव त्यांनी असं ठेवलेलं नाही का जिथं त्यांच्या विकासाचा निधी गेलेला नाही. जसे पूर्वी आमदार आणि खासदारांमध्ये जर चुरस लागायची, आज अशी परिस्थिती आहे की या जिल्ह्यामधला सर्वात नंबर 1चा आमदार आपला ठरतोय आणि एक प्रकारचा सर्वात जास्त निधी 2000 कोटीपर्यंत निधी आणण्याचं उच्चांक या माणसाने केलेला आहे. तो या तालुक्याच्या विकासासाठी आणतोय, तो विकासासाठी झटतोय आणि वेळेवर पाणी वगैरे सर्व आपल्याला वेळेवर मिळतंय. कुठल्याही प्रकारचं आंदोलन करावं लागलं नाही, कुठलं नोटीस जावी लागली नाही. गेली 4 वर्षात एकदाही आपल्याला त्यांना सांगावं लागलं नाही. त्यांनी एक सरपंच असतील त्यांचे ठराव फक्त गेले, त्या मिनिटाला त्यांनी त्या पाण्याचं नियोजन केलेलं आहे. लोकांना कधीही ते आंदोलन करावं लागलं नाही, त्याच्या आंदोलनाची भाषा करावी लागली नाही. राहिला प्रश्न तर 2 वर्ष तर कोरोनामध्ये गेले, उरलेल्या 2 वर्षामध्ये सातत्यानं लोकांच्या विकासाचा दृष्टिकोन त्या माणसाने ठेवलेला आहे. आज आता तुम्हाला सांगतो, आपला मधला जो रोड आहे गर्दनी मार्गे आपला अकोल्याला जाण्याचा, त्याचं काम चालू झालेलं आहे. त्यानंतर आता चिचखांडीचा रस्ता येत्या 10 तारखेला त्याचं उद्घाटन होणार आहे. अशा प्रकारे गावातले असतील किंवा बाहेरचे असतील, म्हैसवळणाचा जो रस्ता आहे त्याचं सुद्धा पूर्णपणे नियोजन झालेलं आहे. सर्वपणे या तालुक्याच्या रस्त्यांचं पाण्याचं नियोजन अतिशय उत्तम प्रकारे या कमी अनुभवामध्ये, परंतु स्वतःच्या चलाखीनं आणि स्वतःच्या अभ्यासानं या माणसानं इतक्या तत्परतेनं हे प्रश्न सोडवण्याचं काम केलेलं आहे. आणि मग विकासाचा दृष्टिकोन जिथं असेल त्या ठिकाणी आपण त्याच्या पाठीमागे राहावं, कारण आपला तालुक्याचा विकास म्हणजे आपला विकास, आपला विकास म्हणजे तालुक्याचा विकास. आणि तो जर आपल्याला करून घ्यायचा असेल तर लोकप्रतिनिधीच्या माध्यमातून जे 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 शक्य आहे तर त्या गोष्टी आपण आपल्या सगळ्यांच्या प्रयत्नांनी आणि एकमताने त्यांच्या पाठीमागे खंबीर उभे राहून केल्या पाहिजे, असं माझं व्यक्तिगत मत आहे. आपण सहकारात आदरणीय सीताराम पाटील गायकर यांच्या नेतृत्वाखाली आपण काम करतोय.
सर्व समाज समावेशक असंच आपलं नेतृत्व, आपलं काम या ठिकाणी राहणार आहे. सर्व समाजाला न्याय मिळेल ही भूमिका आपली असणार आहे. यात कोणाचाही दुजाभाव केला जाणार नाही. एखाद्या जातीला विशिष्ट जातीचं प्रबल्य आहे असं काही त्याच्यात आपण समजू शकत नाही आणि समजण्याचं कारण नाही. आपण तो ती भूमिका कधी केलेलीच नाही, करत नाही. आपल्याला सर्व समाजाला बरोबर घ्यायचं आहे. सर्व समाजाचा विकास हाच आपला विकास हे मानणाऱ्यापैकी आम्ही आहोत. आणि म्हणून आपल्या सर्वांनी या ठिकाणी आज एकमताने या योगेश भरीतकरला आपण जे एकमताने निवड केली त्याबद्दल मी तुमच्या सर्वांचे पुन्हा एकदा आभार व्यक्त करतो, तुमचं अभिनंदन करतो. आणि भविष्यामध्ये तुम्ही सर्वांनी आपल्याला आपल्या तालुक्याच्या विकासात आपल्या गावाचा विकास तितकाच महत्त्वाचा आहे. तो विकास आपल्याला कशा पद्धतीने साधता येईल याच्यासाठी काय काय करावं लागेल त्या सगळ्या गोष्टी एकमतानं तुम्ही करा. तुमच्या पाठीशी आम्ही खंबीर उभे आहोत एवढा शब्द देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.